नमस्कार माझा तुला सोरगीच्या देऊराया, माझ्या बंधुबाई संग सुखी राहू त्या भावजया व भावजया. माझ्या बंधुबाई संग सुखी राहू त्या भावजया व भावजया. नमस्कार माझा तुला सोरगीच्या देऊराया, माझ्या भाच्या बाई संग सुखी राहू त्या भावजया व भावजया. हावशार बंधुराया, तुझ्या घरी तू सुखी राहो, सुखा दुःखाईच पत्र मला रोजच पाठवाव व पाठवाव. सुखा दुःखाईच पत्र मला रोजच पाठवाव व पाठवाव. भाऊ बहिणीला घेतो साडी, बंधू बसला गादीवर, बाई बसला गादीवर, हिरवी साडी या मांडीवर व मांडीवर. बंधू बसला गादीवर, हिरवी साडी या मांडीवर व मांडीवर. बांगड्या मी भरू गेली, मला नगो वहीत तिथ, मला नगो वहीत तिथ, जाऊ मोरल्या दुकानात व दुकानात. मला नगो वहीत तिथ, जाऊ मोरल्या दुकानात व दुकानात. उभ्या गलीन जाते मी ग, दंडा बुजाया जाकुईनी, दंडा बुजाया जाकुईनी, नाव पित्याच राकुईनी व राकुईनी. दंडा बुजाया जाकुईनी, नाव पित्याच राकुईनी व राकुईनी. जातीसाठी बाई माती मी का खाते चाऊईनी, माझ्या सावळ्या बंधुजीच्या बाई नावाला बेऊईनी व बेऊईनी. माझ्या सावळ्या बंधुजीच्या बाई नावाला बेऊईनी व बेऊईनी. माझ्या पतीचं व नाव घेईन हातावर गोंधून, दादा तुझ्या नावासाठी मी का दावीन नांदुईन व नांदुईन. दादा तुझ्या नावासाठी मी का दावीन नांदुईन व नांदुईन.